महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आगामी सण उत्सव बघता अवघ्या काही दिवसांवर रमजान ईदचा सण आला आहे. जालना शहरात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावे यासाठी जालना शहरातील मामा चौक या ठिकाणाहून पोलिसांचे पथसंचलन करण्यात आले. आगामी सण उत्सवात शांतता नांदावी या उद्देशाने मुख्य बाजारपेठेतून हे पथसंचलन करण्यात आले. मामा चौक, सावरकर चौक, फुल मार्केट, उडपी चौक या ठिकाणाहून जवळपास 200 पोलीस कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत हे पथसंचलन करण्यात आले. यावेळी सदर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती तसंच कदीम पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांच्यासह 200 पोलीस कर्मचाऱ्यांचा फौजफाटा यावेळी पथसंचलनात सहभागी होता. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी आपले सण उत्साहात साजरे करावे, कुठल्याही प्रकारचा अनुमाद करू नये, शांततेत आपले सण उत्सव साजरे करावेत असे आवाहन सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी या पथसंचलनानिमित्त केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
बरोबर आहे. आगामी काळात ईद, त्याचबरोबर रामनवमी, राम संक्रांती, रामनवमी आहे, गुढीपाडवा आहे आणि आगामी सणांमध्ये जनतेमध्ये उत्साह आहे. मोठ्या प्रमाणात शहरी भाग असल्याने व्यापारी चलन जास्त आहे आणि ते मोठ्या प्रमाणात सर्व जिल्ह्यातून लोक येत असतात आणि त्या सर्व स्थितीला सांभाळण्यासाठी पोलीस दल सक्षम आहे. हा मेसेज देण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशन सदर बाजार आणि कदीम जालना यांच्या संयुक्त वतीने आम्ही जवळपास 200 कर्मचाऱ्यांचा आणि अधिकाऱ्यांचा रूट मार्च इथून घेतलेला आहे आणि सर्व मिश्र वस्तींमधून आम्ही पोलीस दल रूट मार्च घेऊन सर्वांना शांततेचं आवाहन करत आहोत आणि त्याचप्रमाणे सर्वांना विश्वास देत आहोत की कुठल्याही परिस्थितीसाठी सामना करण्यासाठी पोलीस दल सज्ज आहे.
सर, कुठून कुठपर्यंत रूट मार्च करण्यात आला?
हा जवळपास मामा चौकातून रूट मार्च निघालेला आहे. मामा चौक, सावरकर चौक, उडपी चौक आणि इतरही मार्गाने शहराच्या मार्गातून हा रूट मार्च काढलेला आहे.
काय आवाहन करायला या निमित्त?
हा आव्हान हाच आहे की आगामी सण उत्सव आहे, तर सर्वांनी शांतता बाळगावी, उत्साह सर्वांनी उत्साहात सण साजरे करावे आणि सर्वांनी आपापल्या उत्साहाचा उन्मादात परिवर्तन न होता उत्साहात सर्व सण साजरे करावे हे आवाहन आहे.
Thank you.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.